मस्साजोग गावामध्ये जी काही घटना घडलेली आहे ही अमानवीय घटना आहे. स्वतंत्र भारतामध्ये अशा घटना घडणं हे अशोभनीय आहे. परवा शेगाव या ठिकाणी पक्षाचं एक बैठक असल्याकारणानं आम्ही शेगावला होतो, तर त्याच ठिकाणी आम्हाला कळाले की मस्साजोग गावचे जे सरपंच आहेत त्यांचा खून झाला. ही गोष्ट आम्ही त्याच वेळेस बाळासाहेबांच्या कानावर घातली. बाळासाहेबांनी त्या ठिकाणी हळहळ व्यक्त केली आणि बाळासाहेबांनी मला सांगितले की तुम्ही इथून गेल्यानंतर त्या कुटुंबाची भेट घ्या आणि मला फोनवर बोलणं करून द्या. त्याच्या दुसऱ्याच दिवशी लगेच परभणीमध्ये तो संविधानाचा प्रकार, संविधानाची तोडफोड झाल्याचा प्रकार झाला. त्याच्यामुळे आम्हाला एक दिवस यायला लेट झालं. आता आल्यानंतर मी स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची आणि अण्णांचे भाऊ यांचं फोनवरून बोलणं करून दिलं आणि साहेबांनी शब्द दिलाय की थोड्याच दिवसामध्ये मी त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या भेटीसाठी येणार आहे.
तुमची वंचितचे वंचितची काय कारवाईची मागणी राहील? वंचित रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत असेल?
वंचितची वंचित बहुजन आघाडी आज या कुटुंबाच्या सोबत आहे आणि वंचित बहुजन आघाडीची ही भूमिका राहील की या कुटुंबाला न्याय कसा देता येईल यासाठी वंचित बहुजन आघाडी या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि शेवटपर्यंत आम्ही यांच्यासोबत लढा देऊ आणि यांना न्याय मिळवून देऊ असं या ठिकाणी मी सांगतो.